नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मरीमाता यात्रेनिमित्त आज होणाऱ्या महाबळेश्वरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील जे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान आहे, त्या मैदानासाठी फलटणचा हिंद केसरी sarja, दुसरा किंग सुंदर आणि आदत किंग साई रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात मैदानात पोहोचतील. सर्वात पहिल्यांदा पाहूयात हिंद केसरी सर्जाचा पायरा. हिंद केसरी सर्जाचा पायरा हा दैवत गोवेकर लोणंद यांच्या फाजीलराव बरोबर आहे, तर दुसरा किंग सुंदरचा पायरा हा जुळेवाडीच्या राजाबरोबर आहे. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा आणि दुसरा किंग सुंदर हे आज छान गाडी पडेल, कारण दोन्हीही टॉपचे नंदी आहेत. तसेच आदत किंग साईचा पायरा हा कनेरखेडच्या माणिक बरोबर असणार आहे. मित्रांनो, तिन्ही पैरे हे टॉपचे आहेत, त्यामुळे आजचे जे महाबळेश्वरवाडीचे मैदान आहे ते पाहण्यास खूप मजा येणार आहे. याबरोबरच आणखी वेगवेगळे खूप स्पीडचे नंदी तिथे उपस्थित राहणार आहे. तर आज आपण पाहूयात महाबळेश्वरवाडीच्या मैदानामध्ये आपला हिंदकेसरी sarja आणि फाजीलराव, दुसरा किंग सुंदर आणि जुळेवाडीचा राजा, तसेच आदत किंग साई आणि कनेरखेडचा माणिक कशी गाडी पळते ते. तर भेटूयात थोड्याच वेळाने नवीन अपडेट बरोबर. तोपर्यंत पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.